आमदार चषक बुद्धिबळ राज्यस्तरीय फिडे रेटिंग स्पर्धेला शनिवारी प्रारंभ झाला. या स्पर्धेत राज्यभरातून सुमारे 141 स्पर्धक सहभागी झाले होते. आमदार चषक बुद्धिबळ राज्यस्तरीय फिडे रेटिंग स्पर्धेला शनिवारपासून प्रारंभ झाला. क्रांती चौक परिसरातील कलश मंगल कार्यालयामध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेत राज्यभरातून आलेल्या सुमारे 142 खेळाडूंनी सहभाग घेतला आहे. स्पर्धेमध्ये आलेल्या खेळाडूंमध्ये नामांकित खेळाडूंसोबतच नवोदित खेळाडूंचा देखील सहभाग आहे. नवोदित खेळाडूंना आपलं कौशल्य दाखवण्याची संधी या स्पर्धेच्या माध्यमातून उपलब्ध होणार असल्याचं संयोजक विजय पाटोदी यांनी AIN न्यूजशी बोलताना सांगितलं.
आपण आमदार चषक राज्य अमेच्युअर बुद्धिबळ स्पर्धेचे Aurangabad मध्ये आयोजन केलेले आहे. माननीय श्री आमदार श्री अतुलजी सावे यांच्या पुढाकाराने ही स्पर्धा आपल्या Aurangabad मध्ये होत आहे. या स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणजे ही फिडे रेटिंग स्पर्धा आहे. आंतरराष्ट्रीय गुणांकन मिळवण्यासाठी ही अतिशय उपयुक्त स्पर्धा असून या स्पर्धेतून आपल्या या स्थानिक खेळाडूंना रेटिंग, आंतरराष्ट्रीय रेटिंग मिळण्याचं संधी उपलब्ध या आपण स्पर्धेद्वारे केली गेली आहे. दुसरे वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेतूनच आपल्या Aurangabad ची आणि मराठवाड्यातली सर्वात पहिली IM म्हणजे आंतरराष्ट्रीय महिला आंतरराष्ट्रीय साक्षी चितलांगे हिने या स्पर्धेतूनच राष्ट्रीय आणि पुढे आंतरराष्ट्रीय स्तरावर निवड तिची होऊन तिने या स्पर्धेतील जागतिक विश्वविजेतेपद मिळवलेले आहे. ज्यांचं रेटिंग आहे असे खेळाडू यांच्यामध्ये एक चांगली लढत निर्माण होते आणि जो तो आपले वर्चस्व याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याद्वारेच मग चांगलं एक रीतीने स्पर्धा होऊन त्या स्पर्धेतून आपल्याला आंतरराष्ट्रीय गुणांकन मिळण्याचा ही एक संधी असते.
आज Aurangabad शहरामध्ये आणि परिसरामध्ये जवळपास 150 ते 200 असे विद्यार्थी आहेत का जे फिडे रेटिंगच्या स्पर्धा खेळू इच्छितात आणि त्यासाठी Aurangabad च्या ADCAने इथे एक संधी उपलब्ध करून दिली आहे. मी पालक या नात्याने या ठिकाणी उपस्थित आहे.
मी पुण्याचा खेळाडू आहे. गेल्या 2 वर्षांपासून मी स्टेट ॲमॅच्युअर टुर्नामेंट खेळतो आहे आणि यावेळची जी ADCAची टुर्नामेंट होती, म्हणजे Aurangabad डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशन, त्यांनी ऑर्गनायझेशनसुद्धा खूप चांगलं केलं आहे आणि यावेळेस मोस्टली एवढी कॉम्पिटिशन पण लो रेटेडचे प्लेयर्स आहेत ते सुद्धा इतके स्ट्रॉंग खेळतात, म्हणजे जरा जरा आम्हाला प्रिपेअर वगैरे करून यावं लागतं. क्वालिटी खूप हाय आहे आणि त्यामुळे मजा येते.
हाँ, बहुत ही अच्छा टूर्नामेंट है ये, इंटरनेशनल रेटिंग टूर्नामेंट है। मैं भी रेटेड प्लेयर हूँ और कोच भी हूँ, मुंबई से हूँ मैं। और बहुत ही लाइन से मतलब टूर्नामेंट चल रहा है। सुविधा भी जो यहाँ पर अपना प्लेयर्स के लिए बहुत सूटेबल है। नीचे टूर्नामेंट भी है और साइड में मतलब प्लेयर्स को जो जगह दी गई है, बहुत ही मतलब परफेक्ट है। इसके लिए प्लेयर को काफ़ी टाइम मिलता है प्रिपरेशन के लिए, रिलैक्स के लिए। और यहाँ तो मतलब माहौल भी अच्छा बना हुआ है।
मी बिगर मानांकित प्लेअर असून मी धुळ्याचा आहे आणि इथं अतिशय चांगल्या पद्धतीने टुर्नामेंट ऑर्गनाईज केलेले आहे आणि आमच्यासारख्या बिगर मानांकित प्लेयर्सला चांगल्या 1900, 2000 अशा प्लेयर्ससोबत खेळायला चांगली संधी मिळाली. मानांकित प्लेयर कसे खेळतात, त्यांच्या मूव्ज कसे असतात, ते कसे सेंटर्स पकडतात, हे त्यांच्याकडनं आम्हाला त्याच्यासोबत खेळताना खेळताना शिकायला मिळतं आणि त्यांच्याकडनं आम्हाला एक प्रेरणा मिळते की आणि या स्पर्धेचं आयोजन अतिशय उच्च कोटीचं आणि खूप चांगलं आहे आणि इथं सगळ्या सुविधा आम्हाला उपलब्ध आहेत. त्याबद्दल आम्ही ऑर्गनाईजचं आभार मानतो.
Aurangabad मध्ये 10 वर्षांपासून खेळते आणि या टुर्नामेंटबद्दल सांगायचं तर खूप दिवसांनी अशी इतकी मोठी टुर्नामेंट aurangabadला होते. इतके दिवसांपासून जे प्रयत्न चालू आहेत aurangabadला टुर्नामेंट घ्यायचे, ते आज 24 तारखेपासून सुरू झाले, त्यानुसार फळाला आले तसं म्हणायला हरकत नाही. आणि उत्तरोत्तर अशा मॅचेस aurangabadमध्ये होत राहाव्यात. आता अतुल सावे सर यांनी पद स्वीकारलेलं आहे चेस असोसिएशनचं, ते नक्कीच पुढे aurangabadला चांगल्या चांगल्या टुर्नामेंट्स आणतील, मला खात्री आहे. आणि त्या टुर्नामेंटबद्दल सांगायचं तर खूप चांगल्या रीतीने अरेंजमेंट केली आहे यांनी. म्हणजे इतक्या पहिल्यांदा स्टेट अमॅच्युअर aurangabadला घेतो, त्या मानाने इथली अरेंजमेंट खूप चांगली आहे आणि aurangabadच्या खेळाडूंना पण याचा निश्चित फायदा होईल.
आमदार अतुल सावे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या आमदार चषक बुद्धिबळ राज्यस्तरीय फिडे रेटिंग स्पर्धेत नितीन शेनवे, अमरीश जोशी आणि मिथुन वाघमारे हे पंच म्हणून काम पाहणार आहेत.
29 seconds.